हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आज आपण बनवणार आहोत स्टोन कुंदन आणि जे नॉर्मल कुंदन असतात त्याचे भुट्टा बनवणार आहोत. तर मी इथं 4-5 शेपचे मी कुंदन घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मी वेगळे वेगळे शेपचे घेतलेले आहेत. याच्यात भरपूर शेप पण येतात आणि डिझाईन पण येतात. तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही घेऊ शकता. इथं माझ्याकडे जे आहेत ते मी घेतलेले आहेत. इथं मी गहूमणी आणि 2 mmचे गोल्डन मोती घेतलेला आहे जे आपल्याला लागणार आहेत. त्याच्यामुळं मी जे लागणार आहे तेच मटेरियल घेतलेलं आहे. इथं मी शुगर बीट्स घेतलेला आहे, बघू शकता शुगर बीट्स घेतलेले आहे. आपल्याला हे B7000 glow हवा आहे जे आपल्याला कुंदन चिपकवायला लागतो. हे 7000 ग्लो खूप छान आहे, तुम्ही पण हाच यूज करा ज्याकरून कुंदन व्यवस्थित चिपकला जातो. तर आपण इथं कुंदन चिपकून घेणार आहोत. थोडासा ग्लो लावायचा, जास्त नाही लावायचा. हे बघू शकता थोडासा ग्लो लावून मी त्याला चिपकून घेते. निडलच्या साहाय्याने मी त्याला घेऊन चिपकवलं आहे. याला 5 मिनटं ठेवायचं आहे ज्याकरून आपला कुंदन व्यवस्थित सुकेल आणि चिपकन. आपला ग्लो सुकला पाहिजे ज्याकरून कुंदन व्यवस्थित चिपकला पाहिजे. तर मी इथं जास्त वेळ ठेवणार नाही आहे, मी लगेच वर्क करायला घेत आहे. हा पॉलिस्टर थ्रेड घेतलेला आहे गोल्ड कलरचा मी. तर आपण हे पॉलिस्टर थ्रेड वरती काढून घेणार आहोत. हे बघू शकता मी वरती घेऊन जागेवरच एक टिच घेणार आहे ज्याकरून आपला धागा वरती नाही येणार आहे. कधी पण तुम्ही वर्क करताना हे टिप्स लक्षात ठेवा की जागेवरच एक तुम्ही टिच घ्यायचा आहे ज्याकरून आपला जे खाली आपण जे गाठ मारलेले असते ते वरती नाही येते. हे छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. आपण आता इथं मी निडलमध्ये शुगर बीट्स लोड करून घेतले होते. इथं आपण 2-2 शुगर बीट्स टाकत जाणार आहोत. जास्त नका टाकू, 2-2च टाका, ज्याकरून आपले जे शेप आहे कुंदनचा तुम्ही बघू शकता जो कॉर्नर आहे ते व्यवस्थित आले पाहिजेत. तुम्ही जर व्यवस्थित नाही लोड केलं तर ते कॉर्नर दिसणार नाही आहेत. जेवढे शुगर बीट्स बसतील तेवढेच बसवायचे आहेत तिथं. बघू शकता 2-2च लोड करत आहे मी त्याच्यामध्ये.
इथं मी आणखीन थोडेसे शुगर बीट्स लोड करून घेतले निडलमध्ये आणि व्यवस्थित याला पूर्ण आपण कवर करून घेणार आहोत. बघू शकता इथं 2 शुगर बीट्स आणखीन मी टाकून व्यवस्थित त्याला, तर आपण इथं धागा आपण कट करणार नाही आहेत, पुढे धागा असाच आपण कंटिन्यू करणार आहोत. हे बघू शकता तुम्ही, खाली मी टिच करत करत खालच्या साईडला घेऊन आलेले आहे जिथं आपल्याला वर्क करायचं आहे. तर इथं मी आता 2 mmचे गोल्डन मोती आणि शुगर बीट्स ॲड करून घेत आहे निडलमध्ये. एक शुगर बीट्स, एक 2 mmचा गोल्डन मोती ॲड केलेला आहे. इथं आपण खाली बुट्ट्याच्या खालच्या साईडला हे लोड करणार आहोत. बघू शकता तुम्ही, हे बघा डबल टिच घ्यायची आहे. इथं डबल टिच घेतल्याने काय आहे ना की आपला धागा वरती येत नाही आहे. व्यवस्थित डबल टिच करणार आहोत. ह्या इथं मी धागा बिलकुल कट नाही करणार आहे. जिथं आपला शुगर बीट्स आहे त्यालाच आपण जे सिंगल मणी कसं आपण व्यवस्थित बसवतो बघा, सिंगल मण्याला आपण असं पॅक करतो तसंच आपण करणार आहोत. इथं मी इथं कटिंग नाही करणार आहे, धाग्याला कटिंग करायची जरूरत नाही आहे. तुम्ही करू शकता, इथं तुम्ही नॉट देऊन पण कटिंग करून वापस घेऊ शकता, पण मी तसं नाही करत आहे. हे बघा इथं पण मी तसंच करत आहे. शुगर बीट्सलाच आपण सिंगल मण्यासारखे व्यवस्थित धागा खेचून घेणार आहोत आणि पॅक करणार आहोत जागेवरच. हे बघू शकता आपण व्यवस्थित मोती ॲड करून घेत आहोत सगळे. इथं छोटा शुगर बीट्स असल्यामुळं ह्या ना पॅक करायला थोडंसं होतो प्रॉब्लेम, पण तुम्ही इथंच पॅक करा ज्याकरून आपल्याला धागा कट करायची गरज लागणार नाही आहे. तर हा बुट्टा बनल्याच्या नंतर खूप छान दिसतो बुट्टा. तुम्ही ब्लाऊजच्या डिझाईनला बॅक साईडला तुम्ही ॲड करू शकता हा बुट्टा, नाहीतर ब्लाऊजच्या बाजूला पण बाजूवर डिझाईन जेव्हा बनवतात तेव्हा पण आपण छोट्या छोट्या बुट्ट्या देतो, तशा तुम्ही हा बुट्टा पण त्याच्यामध्ये ॲड करू शकता, खूप छान दिसतं.
पूर्ण मी इथं असंच एक एक मोती आणि धाग्याने याला पॅक करून घेत आहे. इथं कुठंही मी धागा कट केलेला नाही आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही इथं छोट्या शुगर बीटला पॅक न करता तुम्ही धागा नोट देऊन पण कट करू शकता, पण मी नाही केलेला आहे कारण त्याची गरज नाही आहे. हे बघू शकता, जागेवरच मी पॅक करत आहे. इझी होतं, इझिली आपल्याला हे पॅक करायला काही प्रॉब्लेम नाही होते. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित धागा पकडून ठेवला, खालचा धागा खेचायचा आहे ज्याकरून ते पॅक होईल. त्याच्यानंतर इथं मी मधल्या साईडला एक, खालच्या साईडला एक शुगर बीट्स आणि ते 2 mmचा मोती बघू शकता तुम्ही. इथं मी खालच्या साईडला एक टाकत आहे, ज्याकरून आपल्या भुट्ट्याला एक वेगळा शेप दिसेल आणि खूप छान दिसेल. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा.